सहाव्या वर्गाचा हा चॅप्टर आहे, आपली अस्थिसंस्था व त्वचा. आता आपण काय पाहणार आहोत की पुढचा भाग असा आहे की ही अस्थिसंस्था आणि त्वचा याविषयी माहिती घ्यायची आहे. पहा बरं, अस्थिभंग हा शब्द कधी ऐकला असेल? ऐकला का? अस्थि म्हणजे हाड आणि भंग म्हणजे मोडणे किंवा तुटणे. मग अस्थिभंग म्हणजे हाड मोडणे. बघा, याचं हाड मोडलं. हे खेळत असताना पडला हा मुलगा आणि काय झालं, त्याचा हाडाला दु त्याच्या पायाला दुखापत झाली, त्याचा हाड मोडलेला आहे. अस्थिभंग हाताचे, आपल्या हाताचे किंवा आपल्या पायाचे हाड मोडते, याला काय म्हणायचं आपण? अस्थिभंग. हा अस्थिभंग झालेल्या व्यक्तीला वेदना कशा होतात? असह्य वेदना होतात. कशा होतात? असह्य, म्हणजे सहनच होत नाहीत त्याला. ज्या भागाला अस्थिभंग झाला म्हणजे जो भाग हा ज्या भागावरचं हाड हे तुटलेलं आहे, ज्या भागाला अस्थिभंग झाला तेथे काय होते? लगेचच सूज येते. सूज काय येते तिथे? सूज येत असते. अपघात झाल्यावर अस्थिभंग झालेल्या भागाची हालचाल होऊ देऊ नये. काय होऊ द्यायचं नाही बरं?
हालचाल.
जो भाग तो मोडलेला आहे किंवा हात असेल किंवा पाय असेल, तो जर मोडलेला असेल त्या भागाची काय होऊ द्यायची नाही?
हालचाल.
हालचाल होऊ द्यायची नाही. मग वैद्यकीय उपचारासाठी म्हणजे काय? दवाखान्यामध्ये है ना, त्याला कुठे घेऊन जायचं?
दवा.
दवाखान्यात घेऊन जायचं. दवाखान्यात गेल्यावर ज्या भागाला काय आलेली आहे? सूज आलेली आहे, सूज, त्या भागाचं काय करतात ते डॉक्टर? क्ष-किरण प्रतिमा घेत असतात. क्ष-किरण प्रतिमा म्हणजे एक्सरे घेतात.
एक्सरे.
शाबाश, एक्सरे इमेज घेतात. मग क्ष-किरण ह्या प्रतिमेचा शोध कोणा लावला? रॉन्टजेन यांनी लावला. कोणा लावला?
रॉन्टजेन.
रॉन्टजेन. म्हणजे क्ष-किरण म्हणजे एक्सरे असतं की नाही, त्या एक्सरे त्या एक्सरे मशीनचा अर्थातच त्या एक्सरेचा शोध कोणा लावला? रॉन्टजेन यांनी. हे लक्षात ठेवायचं. एक्सरे मशीन त्याचा काय फायदा आहे हे पहा. असं एक्सरे मशीन जी आहे त्याच्यामध्ये असं पायाचं हाड असं दिसतं, कुठे भाग तुटला मोडला हे सर्व काही त्याच्यामध्ये दिसत असतं. क्ष-किरण प्रतिमेच्या आधारे काय काय होत असतं? त्या आधारे हाड नेमके कोठे मोडले, कुठे मोडलेला आहे भाग, याची आपल्याला माहिती मिळते आणि योग्य असा उपचार करायला शक्य होतं. म्हणजेच योग्य उपचार करता येतो. आपल्या शरीरातील हाडांचे आकारानुसार प्रामुख्याने चार प्रकार पडतात. आकारानुसार चार प्रकार पडतात हाडांचे. कशानुसार? आकारानुसार. चपटी हाडे, हे बघा चपटी हाडे. लहान हाडे, हे पहा हाताचा पंजा आहे की नाही. अनियमित हाडे, हे अशा प्रकारचे अनियमित हाडे, हे अशा प्रकारचे अनियमित हाडे. लांब हाडे, लांब हाड. त्याला मानवी अस्थिसंस्था हे मा माहिती घ्यायची आहे. आपल्या शरीरामध्ये सर्व हाडांचे आकार एकसारखे नसतात. असतात का रे? नाही. ठीक आहे, आताच पाहिले आपण वेगवेगळी हाडं. हाडांचे प्रकार किती आहेत? चार. हाडे हे वेगवेगळी असतात. आहेत का वेगवेगळी हाडे? हो. सर्व हाडांचा मिळून काय बनत असतो? एक सांगडा. काय बनत असतो?
सांगडा.
हां, बघा बरं सांगडा कसा आहे. या बघ, हे सांगडा, याला सांगडा म्हणा. हे दिसायला का सांगडा? शाबाश. सांगड्यामुळे शरीराला काय प्राप्त होतो? आकार प्राप्त होतो. शरीरातील सर्व हाडे व कूर्चा एकत्र मिळून अस्थिसंस्थेची रचना होते. हाडांची रचना कठीण असते, हाडे लवचिक नसतात. हाडांची रचना मुख्यतः दोन घटकांनी बनलेली असते. हाडे अस्थिपेशी या जैविक असतात, तर कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज क्षार यांसारख्या अजैविक पदार्थांपासून हाडे बनतात. मग आता हाडे कशी बनतात? दोन घटकाची बनलेली असतात. पहिला घटक कोणता आहे हाडं बनण्याचा? पहिला आहे अस्थिपेशी. अस्थिपेशी म्हणजे हाडातल्या सेल, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला? हाडांना काय म्हणतो? बोन सेल. काय म्हणतो आपण त्याला? हां, बोन सेल्स असतात. मग ह्या ज्या अस्थिपेशी आहेत त्याला अस्थिपेशी म्हणतात. हां, अस्थिपेशी हा एक घटक आहे, दोन घटकापासून बनलेली असते ना. अस्थिपेशी हा एक घटक आहे, हा जैविक आहे. हा कसा आहे? जैविक घटक. तर दुसरे जे काही दुसरा जो घटक आहे तो अजैविक आहे. त्या अजैविक घटकामध्ये काय काय येतं मग? कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज आणि क्षार हे अजैविक पदार्थ ह्या दोन्हींपासून हाडे बनत असतात. कॅल्शियममुळे मात्र हाडांना मजबूतपणा येतो. शरीराला निश्चित आकार देऊन आधार देणाऱ्या, शरीराच्या आतील नाजूक इंद्रियांचे रक्षण करणाऱ्या ह्या संस्थेला काय म्हणायचं? अस्थिसंस्था. काय म्हणायचं? अस्थिसंस्था. म्हणजे काय? हा पूर्ण सांगडा. काय आहे तो? अस्थिसंस्था म्हणजे तो सांगडा. या बघा, मानवी अस्थिसंस्था दोन भागांमध्ये विभागलेली आहे. किती भागामध्ये विभागलेली आहे रे?
दोन.
हा पहा सांगडा आहे, आहे का? दिसायला का? दोन भागामध्ये आहे का सांगडा? हे पहा, मधातून अशी पूर्ण हा हा जो अक्ष टाकला तर दोन्ही बाजूनं तुम्हाला ते हाडं सारखी सारखीच दिसतात. म्हणजेच याचंच एक डबल कॉपी इकडे आहे, ही डबल कॉपी इकडे आहे, अशा प्रकारे आहे ना. चला बघू. अक्षीय सांगडा व उपसांगडा असे मानवी अस्थिसंस्थेचे किती भाग आहेत? दोन.
सांगड्याचे दोन भाग कोणते? एक आहे अक्षीय सांगडा, एक कोणता आहे आणि दुसरा कोणता आहे?
अक्षीय सांगडा. उपस
उपांग सांगडा. गोल गोल काय आहे? गोल कवटी.
कवटी.
कवटी येते अक्षीय सांगड्यामध्ये. अक्षीय सांगड्यात काय काय येते? नंबर एक कवटी अक्षीय सांगड्यामध्ये येते.
कवटी.
नंबर दोन याला काय म्हणायचं रे?
छातीचा
छातीचा पिंजरा, हा नंबर दोन, हे पण अक्षीय सांगड्यामध्ये येतं. नंतर काय आहे? हा आहे मधली ही रीड की हड्डी, पाठीचा कणा आहे की नाही? मग पाठीचा कणा हा तिसरा भाग आहे. हे अक्षीय सांगड्यामध्ये काय काय येतं? कवटी, छातीचा पिंजरा आणि पाठीचा कणा, हे तीन भाग अक्षीय सांगड्यामध्ये येतात. तर मग राहिलेले कुठे जातात? उपांग सांगड्यामध्ये जातात. नंबर एक हातांची ही जोडी म्हणजे हात उपांग सांगडा आहे. हे दोन्ही पण पाये हे उपांग सांगडा आहेत. अशा प्रकारे हे उपांग सांगडा आणि अक्षीय सांगडा असे दोन भागांमध्ये या सांगड्याची विभागणी झालेली आहे. बघा, अक्षीय सांगड्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो? कवटी, पाठीचा कणा
कवटी. पाठीचा कणा.
व छातीच्या पिंजऱ्याचा भाग हा अक्षीय सांगड्यामध्ये येतो. शरीराच्या सर्व शरीराच्या मध्यभागातून जाणाऱ्या रेषेच्या भोवती म्हणजेच मध्यभागी हे असतात. कोण असतात? अक्षीय सांगड्याचे हे पार्ट असतात किंवा हे भाग असतात. अक्षीय सांगडा कशाला म्हणायचं? तर अक्षीय सांगडा म्हणजे कवटी, पाठीचा कणा आणि छातीचा पिंजरा हे तीन भाग मिळून अक्षीय सांगडा बनतो. आणि हा अक्षीय सांगडा ह्या इकडे बघा इथे आहे, सांगड्याच्या बरोबर मधून बघा ही रेषा ओढलेली आहे, हे अक्ष ओढलेलं आहे. सांगड्याच्या बरोबर मधून ही जी रेष ओढली असता ह्या रेषेच्या वरी जेवढे जेवढे हाडं दिसतात तुम्हाला तर ते अक्षीय सांगड्यामध्ये जातात. कोणकोणते हाडं आहेत मग त्याच्यामध्ये? नंबर एक पहिला आहे कवटी, हा अक्षीय सांगड्यामध्ये जातो. नंबर दोन छातीचा पिंजरा, हे पहा ह्या मधून रेषा ओढलेली आहे, त्याच्यावर जेवढे जेवढे हाडं येतात ते अक्षीय सांगड्यात जातात. कवटी अक्षीय सांगड्यात गेला, छातीचा पिंजरा अक्षीय सांगड्यात गेला आणि हा काय आहे? पाठीचा कणा, हा पण अक्षीय सांगड्यात गेला.
पाठीचा कणा.
म्हणजे हे तीन भाग अक्षीय सांगड्यात आहेत. मग अक्षीय सांगडा ओळखायचा कसा? हे सांगडा असताना सांगड्याच्या मधोमधून अशी रेषा ओढायची, मग त्या रेषेवर जेवढे जेवढे हाड येतात ते अक्षीय सांगडा असतो आणि राहिलेले जे हाड असतात त्याला म्हणायचं उपांग सांगडा. काय म्हणायचं?
उपांग सांगडा.
राईट. बघा, तर मग उपांग सांगडा या मध्यरेषेच्या बाजूच्या हाडांचा मिळून बनलेला असतो. कशाचा बनलेला असतो?
बाजूच्या.
मधात जी रेष मारली होती ना आपण, त्या दो रेषेच्या दोन्ही बाजूला जेवढे जे काही हाडं असतात त्या ती कशामध्ये येतात? उपांग सांगड्यामध्ये येतात. तर उपांग सांगडा हा मध्यरेषेच्या बाजूच्या हाडांशी मिळून बनलेला असतो. यामध्ये काय काय असतं मग? हात असतो, पाय असतो. कशामध्ये येतं हे? उपांग सांगड्यामध्ये येतो.
बघा, दिसतंय का हे तुम्हाला? आता पार्ट आहे पहिला अक्षीय सांगडा. मग बघा, अक्षीय सांगड्यामध्ये काय काय येतं त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. पहिला भाग येतो कवटी. काय येतो? कवटी. हे पहा, कवटी कशी असते दिसायला. कवटी डोक्याची व चेहऱ्याची हाडे मिळून काय बनत असते? कवटी बनते. डोक्याची, या बघ, हे डोक्याची आणि ह्या चेहऱ्याची ही सगळी हाडे मिळून काय बनत असते? कवटी बनत असते. त्याला कवटी म्हणायचं. यामध्ये ही हाडं आकाराने चप सपाट असतात आणि मजबूत असतात. कशी असतात ही हाडं? आकाराने सपाट आणि मजबूत असतात. तर बरोबर आहे. हे पहा बरं, चपटी आहेत की म्हणजे सपाट आहेत की नाही असे. हे चेहरा पण असे, चेहऱ्याचे हाडं आहेत ना सपाटामध्ये, अशा प्रकारे. डोक्यामध्ये किती हाडं असतात? आठ. किती हाडं आहेत? आठ. हे पहा, हे वरचा भाग डोकं, हे सगळं डोकं. म्हणजे ही सगळी हाडं किती आहेत डोक्याची? आठ आहेत. किती आहेत हाडं?
आठ.
आठ. आणि चेहऱ्यावर किती हाडं असतात एकूण? चौदा. हे सगळी ह्या, हे पहा, हे थोबाड, हे पुढचं, हे सगळे मिळून किती हाडं आहेत? चौदा हाडं आहेत. आठ आणि चौदा हाडे मिळून किती हाडं झाली? बावीस. आणि ह्या बावीस हाडांची काय बनत असते? कवटी बनत असते. कवटी, त्याला आपण कवटी म्हणतो. आणि कवटीमधील खालचा जबडा सोडून इतर हाडांची हालचाल होत नाही. फक्त याची हालचाल होते. कोणाची होते? ह्या जबड्याची. कवटीच्या खालचा हा जबडा जर सोडून दिला तर बाकी कोणाचीच हालचाल होत नाही. फक्त कोणाची हालचाल होते मग? जबड्याची हालचाल होते. आता अक्षीय सांगड्यामध्ये पहिला भाग होता कवटी, दुसरा भाग काय आहे मग? छातीचा पिंजरा. दुसरा भाग काय आहे? छातीचा पिंजरा. बघा, छातीचा पिंजरा इथं दिसायला कसा आहे, ठीक आहे ना. आता बघूया, त्याचा अभ्यास करू. तुमच्या छातीच्या डाव्या आणि उजव्या बाजूवरून हात किंवा बोट फिरवा. दोन्ही मिळून किती हाडे आहेत बघा बरं. मध्यभागी बोट फिरवा, किती हाडे जाणवतील बघा बरं. पहा, छातीमधील पिंजऱ्यासारखी रचना असणाऱ्या भागाला काय म्हणायचं? छातीचा पिंजरा. छातीमधील पिंजऱ्यासारखी रचना असणाऱ्या भागाला छातीचा पिंजरा म्हणायचं. हे पहा, पिंजऱ्याची रचना आहे की नाही, है ना? पोपट ठेवतात की नाही, तसलं पिंजरा दिसतोय. तर मग हा पिंजरा आहे, पिंजरा, छातीचा पिंजरा म्हणायचा याला. छातीमध्ये एक चपटे हाड असते, एक चपटे. इकडे बघा, हे चपटा हाड आहे, स्टेरनम म्हणतो आपण त्याला. हे चपटा हाड काय असते? हे चपटा हाड असतं. हे पहा, हे असं चपटा हाड. इकडे इकडं आपण एक हाड पाहिलं होतं बघा, हे हे स्टेरनम, हे चपटा हाड, हे असं चपटा हाड आहे, छा हे छातीचं हाड आहे. नंतर जी माहिती द्यायची होती ती अशी एक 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 करून देऊया आपण. हां, छातीमध्ये एक चपटे हाड असते उभे, बघा हे उभं चपटं हाड आहे, त्याला उरोस्थी म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? उरोस्थी. छातीच्या चपट्या हाडाला म्हणजे स्टेर्नमला उरोस्थी म्हणतात. काय म्हणता म्हणतात? उरोस्थी. उरोस्थी म्हणजे उरावरची अस्थी, अस्थी म्हणजे हाड है ना. हे ऊर आहे, ऊर म्हणजे छाती, ऊर म्हणजे छाती. आणि ह्या उराच्या वरची ही सगळ्यात पहिली जी चपटं हाड आहे त्याला काय म्हणायचं? उरोस्थी. काय म्हणायचं? उरोस्थी. शाबास. हा, त्याला आडव्या चपट्या बरगड्यांच्या बारा जोड्या जोडलेल्या असतात. कशाला? ह्या उरोस्थीला. इकडनं ह्या बारा जोड्या, सॉरी इकडनं बारा आणि इकडनं बारा असे चपटे हाडं याला जोडलेले असतात. म्हणून म्हणून त्याला सांगितलेलं आहे बारा अशा जोड्या याला दोन्हीकडनं जोडलेल्या असतात. चपट्या बरगड्या, याला बरगडी म्हणायचं. एका एका हाडाला काय म्हणायचं याला? बरगडी. मग ह्या चपट्या बरगड्या इकडनं बारा आणि इकडनं बारा मिळून किती झाले? चोवीस. मग छातीच्या पिंजऱ्याला किती बरगड्या असतात? चोवीस बरगड्या असतात. छातीच्या पिंजऱ्याला किती बरगड्या असतात? चोवीस बरगड्या असतात. हां, समजायला तुम्हाला आता. मग छातीच्या पिंजऱ्याच्या बरगड्या चोवीस आणि हे मधलं एक चपटा हाड किती? एक. मग पंचवीस. म्हणजे एकूण छातीच्या पिंजऱ्यात हाडं किती असतात?
पंचवीस.
पंचवीस हाडांचा मिळून छातीचा पिंजरा बनत असतो. लक्षात ठेवा. बघा आता पुढे वाजू नको रे बावळट कुठलं. आडव्या चपट्या बरगड्यांच्या बारा जोड्या जोडलेल्या असतात आणि या पंचवीस हाडांचा मिळून काय बनत असतो? छातीचा पिंजरा बनतो. पंचवीस हाडांचा मिळून काय बनतो?
छातीचा पिंजरा.
राईट, छातीचा पिंजरा बनत असतो. पाठीच्या कण्याला तो मागून जोडलेला असतो. काय जोडलेला असतो पाठीच्या कण्याला मागून? ह्या चपट्या बरगड्या, ह्या बरगड्या कुठून जोडलेल्या असतात? पाठीच्या कण्याला मागून. हे पहा बरं, हा जो पिंजरा आहे ना, हा पिंजरा कशासाठी असतो? पिंजऱ्याच्या आतमध्ये हृदय आणि फुफ्फुस हे सुरक्षित राहतं. आता पहा, वास श्वासोश्वास घ्या, असं केलं की हा जो पिंजरा आहे ना, हा पूर्ण असा फुगतो. फुगतो म्हणजे हा वरी येतो है ना, हा थोडासा असा वरी येतो आणि फुफ्फुसामध्ये पूर्ण हवा भरल्या जाते. आणि मला सांगा, जर समजा असे हाडं नसते, उदाहरण विचार करा, हाडं नसते कोणते, हे एवढेच पिंजऱ्याचे ह्या ज्या बरगड्या नसत्या, तर असं तुम्ही अशी हवा भरली की लगेचच कोणी पण अशी पुंगी पुचकून दाबली की तुमची हवा निघून जाते है ना. त्या फु फुग्यामध्ये हवा भरल्यानंतर फुग्याला कसं दाबल्या पुईकून असं हवा फुसकून निघून जाते, तसं होऊ शकतं की नाही? मग तसं होऊ नये किंवा धाव पळत पळत जर तुम्ही असा, आता हवेची गरज असते, श्वासोश्वास घेण्याची गरज असते पळताना सुद्धा, आणि तुम्ही पळायले पळायले भुतकून पडले आणि तुम्हाला हा बरगड्यांचा संरक्षणच नाही छातीला, आणि मग ते जे तुमच्या आतमध्ये जे काही फुफ्फुस आहे हवा भरलेली, तुम्ही पडले की लगेच तुमच्या वजनात ती फुफ्फुस अशी फुगा दबला की तुमची हवा फुसकून सगळी बाहेर, मरून जाताल की नाही मग? असं होऊ नये म्हणून कशाची गरज असते? ह्या बरगड्यांच्या. छातीच्या पिंजऱ्यामध्ये किती हाडं आहेत रे? पंचवीस आहेत, पंचवीस. हां, बारा बरगड्यांच्या जोड्या, बारा आणि बारा किती होते? चोवीस.
चोवीस.
आणि एक हा उरोस्थी पंचवीस, एक उरोस्थी पंचवीस, चोवीस आणि एक पंचवीस. अशा प्रकारे पंचवीस हाडांची मिळून पंजरा पिंजरा बनत असतो छातीचा. आता अभ्यास करायचा पाठीचा कणा, म्हणजे अक्षीय सांगडा हा पूर्ण होतो. अक्षीय सांगड्याचे तीन भाग आहेत. पहिला काय आहे? कवटी. दुसरा काय आहे? छातीचा पिंजरा. आणि तिसरा काय आहे? पाठीचा कणा. बघा बरं, आता हे कणा असा आहे, या बघ, हे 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 काय आहे? कवटी. कवटीला चिटकलेले हे पाठीचा कणा. पाठीचा कणा जो आहे कोणाला सुरक्षा देतो? मेंदूच्या चेतारज्जूला सुरक्षा देतो. मेंदूच्या आतमधून असा चेतारज्जू आलेला असतो आणि ते चेतारज्जू याच्यातून येत असतो. मग तो चेतारज्जू काय करतो? हे पहा, हे सुरक्षित ठेवतो. याला कशाला सुरक्षित ठेवतो? कणा हा चेतारज्जूला सुरक्षित ठेवत असतो. बघा आता आपल्याला काय पाहिजे? पाठीचा कणा. बघा, <clears throat> कुलपासारख्या आकाराची हाडे एकमेकांशी उभी सरळ जोडून पाठीचा कणा तयार होतो. पाठीचा कणा कसा तयार झाला रे? मग कसा तयार झाला पाठीचा कणा?
उभी हाडे.
कुलपासारख्या आकाराची हाडं येतं, एकमेकांवर अशी उभी उभी लावली. या बघ, हे कुलपाच्या आकाराची हाडं हे असे असतात, असे. या बघ, हे असे एकमेकावर अशी उभी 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 लावत गेले आणि असा पाठीचा कणा होत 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 गेला. ठीक आहे ना? हे पहा, हे असे असं पुन्हा याच्यावर ठेवायचं, पुन्हा याच्यावर ठेवायचं, हे खालून येणार, असं खालून येणार, पुन्हा याच्यावर येणार, वर येणार. अशा प्रकारे हा पाठीचा कणा तयार झाला. हे कुलपासारखी हाडं एकमेकावर रचली आणि हा कणा तयार केला. बघ, तयार केला म्हणजे तयार झाला. हे निसर्गानं तयार केलेलं आहे, आपण कोणी नाही. घ्या, किती हाडे असतात पाठीच्या कण्यामध्ये? तेहतीस.
तेहतीस.
प्रत्येकाला मणका असे म्हणतात. प्रत्येक हाडाला काय म्हणायचं? मणका.
मणका.
हां, सर्व हाडे लवचिक असून एकावर एक अशी रचलेली असतात. कशी असतात? एकावर एक रचलेली. पाठीचा कणा मेंदूतून निघणाऱ्या चेतुरज्जूचं संरक्षण करतो. कुणाचं करतो रे संरक्षण? चेतुरज्जूचं संरक्षण करतो. कोण करत असतो? पाठीचा कणा. राईट, ठीक आहे. आता आपण पाहणार आहोत याच्या अगोदर, म्हणजेच आता आपण काय पाहिलेलं आहे हे पहा. अक्षीय सांगडा, त्यामध्ये कवटी, छातीचा पिंजरा, पाठीचा कणा. आणि आता आपण पाहणार आहोत उपांग सांगडा, पुढचा भाग. हात, पाय, मानवी शरीरामध्ये दोन हात दोन पाय असतात, आहे की नाही? हो. हात आणि पायाच्या विविध विभा भागांमध्ये अनेक प्रकारची हाडे असतात, आहेत का रे? हाताला अनेक हाडे हाडे आहेत, पायाला अनेक हाडे आहेत. हे एक हाड, हे एक हाड, याची हाडं वेगळी, त्याची हाडं वेगळी, राईट ना? असेल की हाडं खरंच कोण को कशा प्रकारची किंवा कशी समजून घ्यायची, तर पहा बरं तुमच्या शरीराच्या भागाची वेगवेगळ्या ठिकाणी ते वाकतात का भाग पहा, शरीराचे ते फिरव फिरतात का पहा, काही फिरवून पहा. म्हणजे अर्थातच जिथे भाग फिरतो तो सांधा असायला पाहिजे, म्हणजे आहेच तो सांधा असतो. आणि जो हा ज्या सांध्यापासून पुन्हा दुसऱ्या शेवटच्या सांध्यापर्यंतचा जो भाग असतो तो मधला भाग हाड असतो. काय असतो? हाड असतो. म्हणजेच शरीराची शरीरातील हाडे एकमेकांशी कशाने जोडलेले असतात? अस्थिबंधाने जोडलेले असतात. कशाने जोडलेले असतात? अस्थिबंध म्हणजे हे हे सांधा, हे हाड या सांध्याने जोडलेलं आहे ह्या हाडासोबत, बरोबर आहे की नाही? हां, याला म्हणायचं अस्थिबंध. मग सांधा म्हणजे काय? ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात, है ना, बावळट आहे का? ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला काय म्हणायचं? सांधा. दोन किंवा दोनपेक्षा जेव्हा हाडं जास्त जोडलेली असतात त्या जोडणीला काय म्हणायचं? इथे बघा, हे सांधा कोणता आहे हे पहा, हे सांधा आहे की नाही? मग हा जो सांधा आहे, किंवा इकडे पहा, आपण एक नवीन याच्यामध्ये सॉरी ह्या याच्यामध्ये हां सांगड्यामध्ये बघूया. हे पहा, हा सांधा आहे की नाही? मग हा एक सांधा आहे की नाही इथे? ह्या पंजाच्या वरचा भाग हा इथे एक सांधा आहे, हा कोपरा एक सांधा आहे, आणि हा सांधा जो आहे ह्या ह्या एक हाताला हाता ह्या एक हाडाला आणि ह्या वरच्या एक हाडाला जोडलेला आहे, सो जोडत असतो. मग त्याला अस्थिबंध म्हणायचं. काय म्हणायचं? ह्या सांध्याला काय म्हणायचं? अस्थिबंध, है ना. दोन हाडे एकमेकांना जोडलेल्या भागाला आपण हाडे एकमेकांना जोडलेल्या भागाला आपण सांधा असे म्हणतो. काय म्हणतो रे? सांधा. बघा आता पुढचा भाग बघूया. सांध्याचे भाग कोणकोणते आहेत? दोन विभागामध्ये सांधा विभागलेला आहे, चल सांधा, अचल सांधा. हाडांची हालचाल ज्या सांध्यामुळे होते ते सांध्याला चल सांधा म्हणतात. या पहा, या हाडांची हालचाल होते की नाही या सांध्यामुळे? पाय असा वरी जातो, खाली येतो, हात असा असा इकडे जातो, तिकडे जातो. अचल सांधा म्हणजे हाडांची हालचाल होत नाही, अशा सांध्याला कोणता हाड कोणता सांधा म्हणायचं? अचल सांधा. जसं की कवटीची हाडं, ते काय फिरतात का रे? नाही. जबड्याचं जर हाड सोडलं तर ते बाकीचे हाडं फिरतात का, हलतात का, मुव्हेबल आहेत का? नाही. म्हणजे ते अचल सांधे आहेत. कसे आहेत? अचल सांधा. बघा सांध्याचे प्रकार. बिजागिरीचा सांधा म्हणजे काय आहे? हाडांची हालचाल. सांध्यामध्ये हाडांची हालचाल एकाच दिशेने शक्य होते. या सांध्याची हालचाल एकशे ऐंशी डिग्री ह्या कोनामध्ये होते. उदाहरणार्थ कोपर आणि गुडघा, बरोबर आहे की नाही? गुडघा हा सरळ असा होऊ शकतो, पुन्हा खाली वाकू शकतो किंवा पाठीमागे जाऊ शकतो, है ना. मग कोपर आणि गुडघा हे कोणते सांधा आहे? बिजागिरीचा सांधा आहे. यांचे सांधे कोणते असतात? बिजागिरीचा. कोणता सांधा आहे?
बिजागिरी.
आता आहे नंबर दोन, उखळीचा सांधा. हां, उखळीचा सांधा. सांध्यामध्ये या प्रकारचे जे सांधे असतात, हालचाल दोन किंवा अधिक दिशांनी होत असते, यांना उखळीचा सांधा असं म्हणायचं असतं. आता बघूया कोणता आहे उखळीचा सांधा. हो किती डिग्रीमध्ये फिरतो? तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरतो. खांद्याचा हा खांद्याचा सांधा हा कोणता आहे? खांद्याचा सांधा उखळीचा सांधा आहे. खुबा हा पण उखळीचा सांधा आहे. नंतर तीन नंबरचा सांधा आहे सरकता सांधा. या सांध्यामध्ये हाडे फक्त एकमेकावर सरकू शकतात. उदाहरणार्थ मनगटाचं हाड, पायाचा घोटा यामधील सांधे हे एकमेकावर सरकू शकतात. आता कसे बघा, मनगटाच्या हाडामध्ये काय येतं पहा, तुम्हाला दाखवण्यासाठी हे पहा, हाडं सरकलं ना, एकमेकावर स चढले की नाही हाडं, अशा प्रकारे. म्हणून हा सांधा कोणता आहे? सरकता सांधा आहे. नंतर आहे त्वचा. त्वचेची कार्य बघूया. शरीराच्या अंतरंगाचे म्हणजे स्नायू, हाडे, इंद्रिय संस्था याचे संरक्षण कोण करतं? त्वचा करते. आर्द्रता राखून ठेवण्यास मदत कोणाची होते? कोणामुळे होते? त्वचेमुळे होते. शरीरामध्ये आर्द्रता राखून ठेवण्याचं कार्य कोण करतो? त्वचा करते. ड जीवनसत्वाची निर्मिती कोणामुळे होते? त्वचेमुळे होते. शरीरामधील घाम बाहेर टाकण्याचं काम कोण करतो? शरीर त्वचा करतो. उष्णता ही उष्णता किंवा थंडी यापासून संरक्षण करण्याचं काम कोण करतो? त्वचा करते. आणि त्वचा स्पर्शेंद्रिय म्हणून सुद्धा कार्य करत असते. हे पहा, आपल्या अंगामध्ये आपल्या सॉरी आपल्या शरीराच्या वर ही जी त्वचा असते ना, त्याची त्वच त्याची रचना अशी असते. सगळ्यात खाली उपत्वचीय थर असतो, त्याच्यानंतरचा वरचा थर अंतस अंतस्त्वचा थर असतो आणि त्याच्या सगळ्यात वरी बाह्य सॉरी अंतस्त्वचा आणि बाह्य त्वचा. बाह्य त्वचा म्हणजे ही बाहेरचे, जिथे केस असे वरी आलेले असतात आणि त्याच्या ही बाहेरची त्वचा, हे पहा बाहेरची त्वचा एवढी असते, अंतस्त्व त्वचा एवढी असते, त्याच्या खाली उपत्वचीय थर. हा तीन प्रकारच्या थरांमधूनच याची रचना होत असते. कोणाची? त्वचेची. पहिला आहे बाह्य त्वचा. मानवी त्वचा ही मुख्यतः दोन थरांनी बनलेली आहे आणि सर्वात वरच्या थराला कोणता थर म्हणतात? बाह्य त्वचा म्हणतात. तर त्या खालच्या थराला काय म्हणतात? अंतत्वचा. काय म्हणतात? अंतत्वचा.
त्याखाली काय असतात मग? आंतरत्वचेच्या खाली रक्तवाहिन्या असतात, मज्जातंतूचे जाळे असतात. त्याच्या खाली काय असते परत? उपत्वचीय थर असतो आणि तो शरीराचे तापमान नियंत्रित करण्याचे काम करतो. बाह्य त्वचेचे वेगळे वेगवेगळे थर असतात. बाह्य त्वचेचे कसे थर असतात? वेगवेगळे. पहा बरं, इथं दोन थर दिलेले आहेत. हा एक थर आहे ह्या लाल रंगाचा आणि वरी हा एक आहे पिवळट पिवळट, असे दोन थर दिलेले आहेत. अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, आपण मेलॅनिन म्हणजे काय बघू. त्वचेच्या थरामधील पेशीत मेलॅनिन नावाचं द्रव्य असतं, रंगद्रव्य. मेलॅनिन त्वचेतील विशिष्ट ग्रंथीमध्ये तयार होते आणि मेलॅनिनच्या प्रमाणामुळे काय होतं? गोरेपणा, काळेपणा असा ठरत असतो. पहा, मे मेलॅनिन त्वचेचे व आतील भागांचे अतिनील किरणांपासून काय करत असते? संरक्षण करते, संरक्षण. म्हणून मेलॅनिन हा त्वचेसाठी फार उपयोगी आहे. आपल्याला घाम येतो का? घाम है ना, उन्हातून आपण चालत असतो, थकवा येतो आणि त्वचा ओली होते, ओली, त्याला काय म्हणायचं? घाम आला, घाम. आणि त्वचेमध्ये घाम तयार करणाऱ्या ग्रंथी असतात, त्यांना काय म्हणायचं? घर्मग्रंथी. काय म्हणायचं? घर्म, घर्मग्रंथी, है ना. घाम तयार करणाऱ्या त्या ग्रंथीला, त्वचेमध्ये ज्या ग्रंथी असतात त्याला घाम तयार करणाऱ्या ग्रंथी म्हणतात. तर त्याच घाम तयार करणाऱ्या ग्रंथी म्हणजेच घर्मग्रंथी. काय म्हणायचं? घर्म, घर्म. हां, शाबाश. अशा प्रकारे हा भाग इथे आपण अभ्यासलेला आहे. चला, बाकीचा तुम्ही अभ्यास करा, पुन्हा वाचून घ्या चॅप्टर पूर्णतः. Good bye.